नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठाणे. आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे लाख रूपया मोबाईल. गाण्याचं नाव आहे लाख रूपया मोबाईल. तर या गाण्याचा Teasar अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Avinash Jadhav आणि Saru Vasava. प्रोड्युसर आहे आर डी राहुल, सिंगर आहे कौशिक वसावा आणि पल्लवी वसावे, लिरिक्स आहे विशाल सेवाले, म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे डी जे जतीन व्यारा, कोरिओग्राफर आहे क्रिएटर डान्स क्रेव, एडिटर आहे R D Rahul, D O P आहे कॅप्चर the moment. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं ट्रिपल आदिवासी या चॅनलवर येणार आहे. चॅनलचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.